गणपतीपुळे हे महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील एक किनारी शहर आहे. त्याच्या गणपती मंदिरामुळे हे शहर लोकप्रिय हिंदू तीर्थक्षेत्र आणि पर्यटकांचे ठिकाण म्हणून ओळखले जाते. तर म्हणूनच ह्या ठिकाणी जाण्यासाठी मी सकाळी थेट निघालो.
म्हणूनच मी सकाळी लवकर ट्रेन पकडून निघालो दादर स्टेशनवरून. दादर स्टेशनवरून 9 आणि 10 नंबर प्लॅटफॉर्मला जनशताब्दी एक्सप्रेस लागलेली होती. त्या ट्रेन पकडून मी सरळ गणपतीपुळ्याला वळलो. आता ही ट्रेन कोणत्या कोणत्या स्टॉपला थांबते, तर पहिलं स्टॉप तिचा आहे ते म्हणजे पनवेल आणि पनवेलनंतर दुसरं स्टॉप घेते ते म्हणजे चिपळूण. अशा हिरव्या निसर्गरम्य वातावरणात पुढचं स्टेशन आहे ते म्हणजे चिपळूण येतं आणि चिपळूण आल्यानंतर इथे मस्त गरम गरम वडापावचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता. मग ते खाऊन पुन्हा आपण प्रवासाला निघतो. तर पुढचं स्टेशन येते.
वडापाव खाऊन झालं, आता पुढील स्टेशन आहे ते म्हणजे फायनल स्टेशन आपलं रत्नागिरी. त्या रत्नागिरीला उतरल्यानंतर आपला इथेच तिकीट संपतो आहे. मग रत्नागिरीतून आपण उतरून सरळ स्टेशनच्या बाहेर येऊन तुम्ही रिक्षाने प्रवास करू शकता. रिक्षाचं भाडं आहे गणपतीपुळ्यापर्यंत 700 रुपये. त्यानंतर रिक्षातून जाताना मध्येच लागतं हे आरेवारे बीच. आरेवारे बीचचा एकदम नजारा घेत एकदम हिरवा निसर्ग वातावरणात जाता जाता तुम्हाला मध्येच लागतं ते म्हणजे एक ओसियन सी झिपलाईन. इथे सुद्धा तुम्ही झिपलाईन करू शकता. या झिपलाईनचे ओसियन झिपलाईनचे रेट आहेत 600 रुपये पर पर्सन. आणि सकाळी 9:30ला ओपन होतं ते संध्याकाळी 6:30पर्यंत असतं. त्या दिवसामध्ये तुम्ही कधी झिपलाईन करू शकता. इथे झिपलाईन करून पुन्हा तुम्ही गणपतीपुळ्याच्या मार्गाला लागू शकता. पुन्हा आरेवारे बीचचा प्रवास चालू होतो.